रेडिओ सिटी 95 FM तुम्ही ट्यून केलेला आहे Kolhapur. Very very good morning.
कोल्हापूरचा आवाज, चिलॅक्स RJ प्रतीक.
आणि जसं मी मगाशी म्हणालो होतो की आपल्या कसबा बावडा इथं सम्राट मित्र मंडळानं एक खूप छान उपक्रम या गणेशोत्सवामध्ये राबवला आणि तो उपक्रम अजून सुद्धा सुरू आहे. तो म्हणजे रात्रीच्या वेळी 2 तास मोबाईल फोन असेल किंवा इलेक्ट्रॉनिक्स वस्तू बाजूला ठेवणे आणि फॅमिलीसाठी वेळ देणे. खूप छान उपक्रम आहे आणि याबद्दलच बोलण्यासाठी सम्राट मित्र मंडळाचे Mansing Chavan सर आज आपल्यासोबत आहेत. सर, रेडिओ सिटीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर असे उपक्रम आपल्याला बऱ्याचशाच ठिकाणी बघायला मिळालेले आहेत. तर या गणेशोत्सव काळामध्ये हा उपक्रम सुरू करण्यापाठीमागचा उद्देश नेमका काय होता आणि याची सुरुवात कशी झाली, काय सांगाल?
1989 साली मंडळाची स्थापना झाली.
हं.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने विविध उपक्रम करणे हा आमच्या मंडळाचा उद्देश आहे. मग यावर्षी मंडळाच्या ज्येष्ठ मंडळींनी एक त्यांना सामाजिक प्रश्न भेडसावताना जाणवला, तो म्हणजे कुटुंबातील संवादाची कमतरता, मुलांचा कट्ट्यांवर संवाद कमी, मोबाईलमध्ये वापर जास्त, असं सगळं जाणवल्यानंतर ज्येष्ठ मंडळींनी एक प्रस्ताव मांडला की आपण 2 तास मंडळामध्ये मोबाईल बंद हा उपक्रम करूया, जेणेकरून संवाद वाढेल, चर्चा होईल, शब्दांची देवाणघेवाण होईल.
हं. हं. हं, हं, हं. ओके. हं. हं.
यामुळे कसं होईल की सामाजिक स्तरामध्ये जे आता ताणतणाव, चर्चा कमी, यामुळे एक मानसिक संतुलन बिघडण्याचा जो प्रकार होत आहे त्याला एक आळा घालता येईल आणि सामाजिक क्षेत्रात आणि आपल्या कुटुंबाला जास्त वेळ देता येईल.
हं, हं. हं, हं. ओके. हं, हं.
म्हणजे मोबाईलच्या आभासी दुनियेमध्ये न राहता आपल्या कुटुंबासोबत, मित्रमंडळींसोबत संवाद वाढावा, देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने हा मंडळाने उपक्रम घेतलेला आहे.
ओके, ओके. ओके. हं. नक्कीच. पण जेव्हा उपक्रम आपण एखादा राबवतो तर तो लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी खूप काही गोष्टी कराव्या लागतात आणि हे चॅलेंजिंग काम आहे. इथल्या सम्राट मित्र मंडळाचे Mansing Chavan यांच्यासोबत, ज्यांनी खूप छान उपक्रम राबवलेला आहे की रात्रीच्या वेळी ॲटलिस्ट 2 तास तरी आपला मोबाईल बाजूला ठेवणे आणि फॅमिलीसोबत आपला टाइम स्पेंड करणं, हा एक खूप छान उपक्रम या कॉलनीमध्ये करण्यात आलेला आहे. त्याबद्दलच आपण बोलतोय. सर, तर कसं असतं ना की एखादा उपक्रम आपण सुरू करतो तर त्यावेळी कोण त्या उपक्रमाकडे कसं बघतंय किंवा सिरियसली घेतंय की नाही, तर हे किती चॅलेंजिंग होतं की प्रत्येकापर्यंत हा उपक्रम पोहोचवणे, ती व्यक्ती या गोष्टी फॉलो करते की नाही, म्हणजे हे कसं तुम्ही मॅनेज केलं, काय सांगाल?
गणेशोत्सव काळात आरतीच्या वेळी मंडळाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीने आरतीला जे सर्व सभासद, महिला, बंधू भगिनी सर्वजणच आमच्या कुटुंबातील, मंडळाच्या कुटुंबातील सर्वजण उपस्थित राहतात.
हं. बर.
प्रत्येक वेळी आरतीला ही विनंती केली जाते, त्याच्या मागील उद्देश सर्वांना सांगितला जातो. अशा पद्धतीने आम्ही मंडळामध्ये हा उपक्रम सर्वांपर्यंत पोहोचवला.
ओके.
आता चॅलेंजिंग गोष्ट अशी आहे की ही गोष्ट जरा सगळ्यात नवीन होते, त्यामुळे सुरुवात व्हायला थोडी जरा वेळ लागतो.
बर, बर. हं, हं.
पण आमचा उद्देश असा आहे की सुरुवात जरी थोडा विलंब झाला तर भविष्यात त्याचे फायदे जास्त आहेत.
हं, हं, हं. अगदीच.
त्यामुळे समाजातील प्रत्येक मंडळांनी प्रत्येकाने किमान 2 तास जर आपण हा प्रयोग तत्वावरती स्वतःवरती जरी केला तर त्याचा फरक नक्की जाणवणार.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
या उद्देशाने हा उपक्रम आम्ही सर्वांसमोर मांडला आहे.
अगदीच. नक्कीच सर, तुम्ही फायद्याबद्दल बोललात, तर याचा आउटपुट कसा तुम्हाला मिळतो याबद्दल सुद्धा आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे. कोल्हापूर ऐकत राहा रेडिओ सिटी 95 FM, रग रग में कोल्हापूर सिटी. आणि आज आपण बोलतोय आपल्या कसबा बावडामध्ये सम्राट मित्र मंडळानं जो उपक्रम गणेशोत्सवापासून राबवला तो म्हणजे रात्रीच्या वेळी 2 तास मोबाईल फोन बाजूला ठेवणे आणि जास्तीत जास्त प्रयत्न करणे की आपल्या फॅमिलीसोबत आपण टाइम स्पेंड करू, बोलणं चालणं होणं गरजेचं आहे. तर याबद्दलच Mansing Chavan सर आपल्याला सांगतायत त्यांच्या उपक्रमाबाबतीत. तर सर, इतक्या दिवसांपासून हा आपला उपक्रम सुरू आहे, पण आपल्याला कधी माहिती नसतं ना की कोण फॉलो करते कोण नाही फॉलो करत. तर एकंदरीत रिस्पॉन्स काय आहे किंवा जसं की ज्येष्ठ नागरिकांकडून याची मागणी होत होती, तर त्यांचा प्रतिसाद कसा आहे, ते काय म्हणतात?
आता गल्लीतून काही लोकांकडून प्रतिक्रिया चांगली मिळते, तर याचबरोबर आमच्या उपक्रमाला बाहेरून म्हणजे कसबा वाड्यातील ज्येष्ठ मंडळी असतील, तरुण मित्र मंडळी असतील, यांच्याकडून उपक्रमाबाबत चांगली संकल्पनेबाबत कौतुक होत आहे.
बर. हं. हं, हं. बर.
कारण हा उपक्रम गरजेचा आहे आणि प्रयोग स्वतःहून केल्यानंतर त्यांना यातली चांगल्या गोष्टी जाणवू लागल्या.
हं. हं. करेक्ट.
त्यामुळे मंडळाचा उद्देश असा आहे की प्रत्येकाने जर स्वतः किमान एक तास स्वतःपासून सुरुवात केली तर तो प्रयोग म्हणून जर सुरू केला तर एक चांगला बदल आपल्या स्वतःला जाणवू शकतो.
हं, हं, हं. हं. अच्छा.
हा या उपक्रमामागचा उद्देश आहे.
अगदी बरोबर आहे. जरी उपक्रम राबवला तरी शेवटी स्वतःवरती डिपेंड आहे की आपण फॉलो करायचं की नाही करायचं. पण आपल्यापासून जर का आपण सुरुवात केली तर आपलं अनुकरण करणारे बरेच लोक असतात, तर त्यांच्यापर्यंत नक्कीच या चांगल्या गोष्टी पोहोचतील. आणि thank you so much sir, radio city सोबत तुम्ही आज बोललात आणि आपल्या या उपक्रमाबाबतीत आपल्या संपूर्ण कोल्हापूरकरांपर्यंत ही गोष्ट पोहोचवलीत. आणि मला वाटतं की असे उपक्रम प्रत्येक मंडळांमध्ये, प्रत्येक कॉलनीमध्ये होणं गरजेचं आहे आणि याचा फायदा तर नक्कीच होणार आहे. ऐकत राहा रेडिओ सिटी 95 FM, रग रग में कोल्हापूर सिटी. Good morning.